गुरुचरित्र अध्याय एक, संक्षिप्त कथा. पहिल्या अध्यायात श्रीनृसिंहसरस्वती महाराजांची महिमा आणि त्यांचा जन्म याबद्दल माहिती दिली आहे. एक ब्राह्मण व त्याची पत्नी यांना मूल नव्हते, त्यामुळे ते खूप दुःखी होते. त्यांनी देवांची प्रार्थना केली. त्यांच्या घरात एका दिव्य बाळाचा जन्म झाला. त्या बालकाने जन्मताच नमः शिवाय हा मंत्र उच्चारला. हे पाहून सर्व लोक आश्चर्यचकित झाले. लहानपणापासूनच तो बालक वेगळा होता, त्याच्या वाणीने लोकांना शांती व ज्ञान मिळे. पुढे तोच बालक म्हणजे श्री नृसिंहसरस्वती झाले. या अध्यायात पुढे असे सांगितले आहे की श्रीगुरुचरित्र हे ग्रंथ वाचल्याने पाप नष्ट होतात, संकटे दूर होतात आणि भक्ताला सद्गती मिळते. सारांश. पहिल्या अध्यायात श्रीगुरूंचा दिव्य जन्म आणि त्यांचा चमत्कारिक प्रभाव वर्णिला आहे.